एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं टिंपल, जे पाहिजे ते घेते. ते रोप आणले ना ते कमी पडले ना, त्याच्यामुळे मी हे बिया लावतो आता, दुधीचे आहेत. तर आता हे शेंगदाणे आणि हे वाल हे सगळे लावून घेऊ. So hey guys, welcome to my new vlog. तर माझ्या ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर गुड आफ्टरनून. दुपारच्या 1 वाजेला मी मित्रांनो माझ्या शेतात आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता मी काम घेणार आहे. तर पहिला ब्लॉग बघितला नसेल तर पहिल्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा, जिथे मी ते रोपटा घेऊन आलेला ना, ते आता फायनली मी इथे हे माझ्या पाठीमागे बेना गवत बेना केलेला दिसत असेल तुम्हाला, तर त्याच्यामध्ये मी लावणार आहे. तर हे बघा इकडे घमेला, पावडा आणि टिकाव, हे बघा इकडे फायनली सगळं सामान घेऊन. पहिल्या ब्लॉगमध्ये जी आपण भात पेरणी केलेली ती तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे माझ्या पाठीमागे दिसत असेल, हे बघा थोडं थोडं रोपटा निघाला आहे भात मस्तपैकी हिरवागार. तर हे बघा इथे हे रोप ठेवले, ते बांधावर ठेवले, ते मस्तपैकी झालेत रोपे. फायनली मित्रांनो आता आपण काम चालू करतो. चला let's go. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि शेवटपर्यंत ब्लॉग नक्की बघा. मित्रांनो तुम्हाला मी एक गोष्ट दाखवतो, तर शेतकऱ्याचा मित्र तुम्हाला दाखवतो. तर हा बघा इकडे मित्रांनो शेतकऱ्याचा मित्र, त्या ह्याला बोलतात गांडूळ. तर ही जमीन मी खोदली ना, त्याच्यामध्ये हा गांडूळ होता. तर ह्याला मित्रांनो शेतकऱ्याचा मित्र बोलतात गांडूळ, कारण की हा जमीन ना जी चांगली जमीन असते ना ती वरती काढतो म्हणून. तुम्हाला शेतामध्ये कुठे पण हे बघायला भेट. हा बघा इथे पण निघाला. हा बघा किती मोठा आहे. ओ भाई बघू शकता किती मोठा आहे. ओ भाई <laughs> एवढा लांबा, ओ my God. त्याला बोलतात शेतकऱ्याचा मित्र. हे बघा अर्धा झालाय, म्हणजे अर्धा खोदून झालाय ना मित्रांनो. थकलो थोडासा, तर माझा घाम दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर. तर मित्रांनो दगडी पण खूप आहे ना त्याच्यामुळे. तर फायनली मित्रांनो एक आला खणून झालाय. तर बघू शकता तुम्हाला दाखवतो. हा बघा, तर इथून तर तिथपर्यंत ते बहीण आहे त्याच्या मागे तिथपर्यंत. मित्रांनो आम्ही बहीण आणि मी आम्ही दोघेजण आलो फायनली काम करायला, कारण की आई बाबा काही कामानिमित्ताने बाहेर गेलेत ना. तर बहीण ह्या घमेला दिसत असेल, त्याच्यामध्ये दगडी, ह्यामध्ये दगडी निघतात ना, त्या काढून काढून ना त्या बांधावर तिकडे टाकते. तर पावडा, तर हे पावडा घेऊन ना चला फायनली आपण आला करू. चला let's go या. चला पटापट तुम्ही बघा मी कसं करतो ते नक्की बघा. तर मित्रांनो अशी ही माती आहे ना ती अशी आता साईडला करायला लागेल. तर ह्याला बोलतात आला, कारण की ह्याच्यावर रोपे लावणार आहेत ना आपण. हे मुलं असतात ना ते अशी तोडायला लागतील. हे बघा, हे मित्रांनो सागाचं मूल असेल. हे बघा बरं कितीपर्यंत जाते. हे बघा एवढं लांब निघालंय मित्रांनो हे सागाचं मूल. तर पाणी आता साईडला बोलतात आला, आला कोणी कोणी पाल पण बोलतात, पण आम्ही आला बोलतो ह्याला. आला करायचा असं.
तर मित्रांनो, असा हा शेवटपर्यंत करायला लागेल. तर हा बघा, मी अर्धा केला, थोडासा आला, तर शेवटपर्यंत करायला लागेल. तर असा तिकडे सगळीकडे प्रोसेस असाच चालू होईल, म्हणजे टिका वाकाल खोदून आणि आलं करायला लागेल खालपर्यंत, तिकडेपर्यंत. तर तुम्ही कंटिन्यू राहा ना, शेवटपर्यंत ब्लॉग बघा ना, मला एक करा. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा, चला. तर फायनली मित्रांनो, एक आला झालाय, तर बघू शकता. ती बॉटल पाणी भरून घेऊन आलोय. इकडे हे सागाचा खूट आहे, त्या खुटाला आम्ही अशी लावून ठेवलेलं. आणि हे बघा इकडे भात, ते पहिला ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल की त्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवलेली का हे भात पेरणी कसं केलेलं. तर हे बघा मित्रांनो, इकडे लहान लहान निघालेले आहे, बघा लहान लहान निघाले मस्तपैकी कवळं कवळं. तर हे भाताचे रोपे मस्तपैकी निघालेत लहान लहान, आणि इथे पण आहे आणि त्या बाजूला पण आहे. ही बांधसारखा दिसतोय ना, त्याच्या त्या बाजूला पण. तर फायनली मित्रांनो, दुसरा पण चालू केला आहे खोदायला आपण. चला फायनली खोदू आपण. जवळ दाखव, जवळ दाखव. तर हा बघा इकडे मित्रांनो काय निघालाय, त्याला आम्ही गांडुळा बोलतो. तर हा बघा गांडुळा कसा, तर हा मित्रांनो जमिनीमध्ये असतो. तर हा बघा, आणि त्याच्या साईडला ना, त्याच्या साईडला हे बघा इकडे लहान लहान विलवी पण आहे, ह्याला आम्ही विलवी बोलतो. तर कुठे गांडुळा, हा बघा इकडे गांडुळा ना त्याच्या साईडला हे बघा तुम्हाला आम्ही, तर हे बघा ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला, हे बघा उदय, ह्याला आम्ही बोलतो उदय. तर ही पण जमिनीमध्ये निघाली. हो भाई साहब, असा सारखा दणका येतो, दगडी असल्याला असा दणका बसतो हाताला, म्हणून सांभाळून करायला लागते. पण आपल्याला पटापट पण करायचं आहे ना, कारण की आज पाऊस थांबलाय, तर आज काम करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, हे दोन पाल खणता खणताच माझी एनर्जी थोडी कमी झाली. तर आता चला फायनली पाणी पिऊ, पाणी पिऊ ना, थोडा वेळ आराम करू आणि परत कामाला लाग. माझा तुम्ही अवतार बघू शकता, माझ्या चेहऱ्यावर दिसत असेल म्हणजे थकवासारखा आणि घाम पण निघालाय. आणि मित्रांनो, आमच्या शेतावर एवढं मच्छर चावते ना, मच्छर खूप सारा आहे. तर पहिला ब्लॉग बघितला नसेल तर त्याच्यामध्ये हा मच्छरचा भन्नाटासारखा होता. तर मित्रांनो, थोडं तुम्ही समजून घ्या की पलाटामध्ये मच्छर खूप आहे. आज मित्रांनो संध्याकाळी ना, मी जेव्हा घरी जाईन ना संध्याकाळी, मस्त झोप लागणार आहे एकदम आरामात निवांतपणे. आणि माझा ब्लॉग बहीण शूट करते. तर मित्रांनो, आम्ही दोघेजण आलोत, बहीण आणि मी. तर फायनली बहीण पण खूप मेहनत करते. तर आता चला फायनली हे पाणी आता बहिणीला देऊ आणि मी तिच्याकडून मी फोन घेतो ब्लॉग शूट करायला. तर फायनली बहीण पाणी आता पेईल.
तर मित्रांनो, ती पण खूप मेहनती आहे माझी बहीण. तर हे बघा इकडे गमेल्यामध्ये दगडी वेचून ठेवल्यात आणि हा बघा इकडे पावडा आणि ती बघा तिथे बहीण पाणी पिते. आणि हे दोन पाल्या झाल्यात खोदून इथंपर्यंत, तर वरतीची झाले आणि हा बघा इकडे नुसतं खोदून ठेवलं आहे. तर एवढा मित्रांनो हे सगळा एवढा जागा दिसतो ना, ह्या खालपर्यंत जेवढा बेना केला आहे ना, गवत काढलं आहे ना इथून इथून ते इथपर्यंत, तेवढा सगळ्याला आपल्याला असा पाल्या करायला लागतील अशा. तर बघू शकता पाऊस आलाय, बघू शकता हे बघा इकडे. आणि आमचं काम मित्रांनो अधुरं राहिलं हे बघा, आणि पाऊस चालू झाला आहे. तर मित्रांनो कामच करून देत नाही, बघू शकता. आणि आम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवू शकता. हे बघा इकडे आम्ही कुठे दपलं टॅन्टन आहे. <laughs> तर मित्रांनो बघू शकता माझी बहीण आणि मी, आम्ही हे कापड घेऊन आले, ते कापडामध्ये दपलोय. तर हा बघा फायनली डोंगराला तुम्हाला दिसत असेल पाऊस पडतो. आणि हे बघा इकडे आमचा टिकाव सगळं घमेला पावडा सगळं तिकडे आहे. कापडाखाल कापड आहे, त्याच्या खाल दपलेत आम्ही मित्रांनो. पाऊस आला ना, आणि हे बघा इकडे पाणी साचलं हे बघा कोपऱ्यात. तर चला फायनली हलका हलका पाऊस कमी झाला आहे. आणि हा बघा इकडे वारा सुटलाय मस्तपैकी. आणि हा हे बघा इकडे, ही बघा इकडे बहीण. <laughs> मित्रांनो बघू शकता बहीण माझी लपले कापडात. आणि थोडा थोडा हलका हलका पाऊस आहे, तरी पण मी ब्लॉग शूट करतो. तर चला फायनली कंटिन्यू राहा. सो फायनली मित्रांनो पाऊस गेला आहे. तर बघू शकता थोडा थोडा हलका हलका आहे आणि पाऊस गेला आहे, तर कमी झाला आहे मित्रांनो. आता कॅमेरा पण खराब झाला. तर मित्रांनो आता मी पावसात थोडा थोडा म्हणजे थोडा थोडा पाऊस पडतो ना, त्याच्यामध्ये मी ओला झाला, तर बघू शकता. तर फायनली मित्रांनो कधी कधी पावसात भिजायचं असते, तर भिजल्यावर बरं म्हणजे चांगलं वाटते. तर मित्रांनो निसर्गाचा व्ह्यू बघू शकता किती भारी. आता जस्ट पाऊस येऊन गेला तर किती भारी माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, किती भारी व्ह्यू दिसते. आणि ही बघा इकडे माझी बहीण परत ओल्या ताणायला लागले, तर हे आहे झाडाखाली जाऊन लपले, तर पूर्ण भिजलो, म्हणजे मी पण भिजलो आणि बहीण पण भिजली. तर चला फायनली आता हे पटापट पटापट करून घेऊ, कंटिन्यू काम चालू झाले. तर हे बघा इकडे, चला फायनली पटापट पटापट करून घेऊ. तर हा बघा तर तिथून तर इथपर्यंत आता हा झाला, आता दुसरा खणायला सुरुवात करू. तर चला let's go. 1 2 3 4 5. हो 5 करता तरी हटलो, 5 करता करता तरी थकून गेलो. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल सेकी सेकी हाय, किती सुंदर तुझं टिंपल, जे पाहिजे ते घेन ते घेन ते घेन. <laughs> फायनली मित्रांनो बघू शकता इकडे काम झालंय आणि कामाकामात आम्ही थकून जातो ना. तर मित्रांनो थोडंसं सॉन्ग सांगून दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो मराठी सॉन्ग खूप हिट अशी झाले. तर मित्रांनो स्काय हे सॉन्ग तुम्हाला त्याचं मी थोडंसं गाणं सांगून दाखवतो, तर तुम्ही एकदा नक्की ऐका.
तर माझी साजू तुझी मदर, ए माझी होणारी हमसफर, I like beauty, I like fashion, तुझ्यावर थांबून माझी नजर, एक नंबर तुझी कंबर, हाय चाल सेकी सेकी, हाय किती सुंदर तुझं टिंपल, जे पाहिजे take it, take it, take it, take it. थंबनेलचं ह्या सॉन्गचं नाव आहे स्काय. तर यूट्यूबला एकदा जाऊन नक्की बघा, हे सॉन्ग खूप हिट असं झालं, आता ट्रेंडमध्ये आहे सध्या. तर ह्याच्यावर एकदा इंस्टाला या कुठे पण तुम्ही रील बनवू शकता, खूप हिट असं म्हणजे ह्याच्यावर जर रील बनवले ना तर ही तुमचं नक्कीच व्हिडिओ व्हायरल होतील. तर एकदा नक्की बघा. आणि एक दुसरं गुलाबी साडी, तर मित्रांनो तुम्हाला मी ते सॉन्ग सांगून दाखवतो, तर तुम्ही ऐका एकदा. गुलाबी साडी अन लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ, किती मी क्यूट किती गोड किती छान, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. तर मित्रांनो खूप असं हिट असं ते सॉन्ग आहे, मराठी सॉन्ग. तर ते एकदा नक्की यूट्यूबला जाऊन बघा. आणि जर तुम्हाला मराठी सॉन्गवर जर तुम्हाला रील्स बनवायला आवडत असतील तर एकदा जाऊन नक्की शूट करा त्याच्यावर आणि रील्स बनवा, व्हिडिओ व्हायरल होतील. आणि एक दुसरं सॉन्ग आहे ते मग ते पण मराठीच आहे, तर ते सॉन्ग काली बिंदी, तर ते पण मित्रांनो व्हायरल असं सॉन्ग आहे ते मराठी. तर तिन्ही पण मित्रांनो हे मराठी सॉन्ग आहे. तर तुम्हाला काली बिंदी पण सांगून दाखवतो की काली बिंदी काली कृष्टी घालून आली ती, भुलले हो भेटा नाचत तिच्या काठीशी, होले होले आली ती माझ्या पाठी पाठीशी, भुलले हो भेटा नाचत तिच्या काठीशी, ओ हो. असं मित्रांनो खूप भारी असं सॉन्ग आहे ते हिट. तर मित्रांनो हे तीन सॉन्गवर तुम्ही इंस्टाग्रामला रील्स बनवले ना तर नक्की व्हायरल होईल. प्रॅक्टिस करून आणि तुम्ही रील्स बनवा, खूप चांगली असं कसं बोरिंग फिलिंगचं नाही आणि चांगली रील्स बनवा, नक्की व्हायरल होतील. तर चला फायनली हे तुम्हाला सांगण्याचा माझा विचार होता, तर बरं सांगू ह्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो अर्धं काम झालं आहे, अर्धं काम बाकी आहे, तर थोडासा मला थकवा चढला. तर मित्रांनो तुम्हाला बरं थोडीशी मी माहिती देतो, माहिती तर असेलच पण थोडंसं मी तुम्हाला सांगतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला फायनल अजून आपण कंटिन्यू काम करू. तर चला let's go.
One eternity later.
Finally मित्रांनो आमचं काम कंप्लीट झालं आहे. तर मित्रांनो पाल करून झालं आहे, तर बघू शकता ती बघा तिकडे बहीण, आता ती माती ती अशी खालवर झालेली ना, ती म्हणजे खाल पडतो का मग नंतरला ती धुवून जाते ना, त्याच्यामुळे पाखाल आता दाबायला लागली, म्हणजे फिट बसवायला लावली. आणि हा बघा इथे माझा पावडा, 1 2 3 4 5 6. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये 6 पाल बसल्या. तर मित्रांनो 6 पाल बसल्या. माझी हालत बघू शकता मित्रांनो, एवढ्याशा 6 पाली करायला तरी एवढा बेकार हालत झाली ना की थोडासा सकाळी मी नाश्ता केलेला ना तो कुठे गेला काय माहीत. मित्रांनो चला आपण फायनली घरी जाऊ, घरी मस्तपैकी जेवू, जेवण करून नंतरला परत मग येऊ. तर तुम्हाला मी घरी जाऊन येतो आणि परत इथेच भेटतो. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. तर चला आता पहिल्या ब्लॉगमध्ये जे आपली भात पेरणी केलेली ते बघा इकडे मस्तपैकी निघाले भात. तर बघू शकता, तुम्हाला मी झूम करून दाखवतो थोडा. हे बघा किती भात बघा, होलीचं पाणी मस्तपैकी. आणि आमच्या शेतावर मित्रांनो बघू शकता किती मोठा बांध आहे दगडीचा बनवलेला. हा मित्रांनो आजोबा होता ना आजोबा, त्या आजोबांनी हे माणसं कामाला लावून हा बांध बांधलेला. तर आता मित्रांनो आत जमिनीत आत गेला तर पहिला वरती होता तो खूप मोठा हा बांध आहे.
तर आता मित्रांनो थोडी थोडी जमीन खालून म्हणजे अशी खसत सारखी गेली, कारण की त्याच्या बुडाखालून पाणी जाते ना, त्याच्यामुळे हे ओहली त्याच्या बुडाखालून जाते, तर त्याच्यामुळे थोडं आणि जस्ट इथे ओहलीमध्ये पोहोचला आणि ब्लॉग शूट करायला जेव्हा मी माझ्या खिशातून फोन काढला ना तेव्हा बघितला तर मित्रांनो 5 वाजलेले होते. तर आजचं काम कंप्लीट झाले. तर आता जो पुढचा ब्लॉग आहे ना, पुढचा जो मी हे करणार आहे, काम करणार आहे, तर उद्या तुम्हाला दाखवेन. तर तुम्हाला मी उद्या भेटेन. मित्रांनो तिकडे काम करून एवढा बेकार घाम आलेला ना, आणि मित्रांनो पाली ओढायला तरी माझी एवढी बेकार हालत झाली ना मित्रांनो, की खूप बेकार, पूर्ण थकून गेलो मी. माझा मला आवाज पण समजत असेल, आवाज पण चेंज झाला थोडासा. तर मित्रांनो कामानिमित्ताने कारण की मेहनत तर करायला लागेल. तर मित्रांनो त्याला हातात धुवू आणि नंतर मग घरी जाऊ. मित्रांनो मी एवढा बेकार थकलोय ना की मला माझं ना एका बाजून ह्या बाजूनी ना म्हणजे एका साईडला चौका पण दुखायला लागले. तर चला फायनली उद्या भेटतो तुम्हाला मी परत. सो फायनली मित्रांनो हात पाय धुतले मस्तपैकी आणि तिकडे तो ओहलीचा झरणा होता, तो डोंगराचा झरणा होता आणि इकडे ओहला आहे तो तुम्हाला दाखवतो. तर ही बघा इकडे बहीण चालली ओहलामधून. तर मित्रांनो फायनली खूप जोरात पाणी आहे, हे थोडंसं पाणी दिसतं ना तरी पण खर पाणी आहे मित्रांनो. तर हे बघा मस्तपैकी वाटते मित्रांनो, बघू शकता. हे बघा खालून जाते, हे बघा इकडे जाते. तर हा बघा झरा, भारी, ओ भाई क्या भारी आहे धबधबा, मस्तपैकी वाटतो.
A few moments later.
So finally मित्रांनो खूप दिवसातून मित्रांनो आलो. तर ते मित्रांनो ते आपण बांध टाकलेले ना त्या ओल्या केलेल्या, त्याच्यामध्ये आज आपण मित्रांनो एवढे 4-5 दिवस झाले ना लगातार पाऊस चालू होता. तर फायनली मित्रांनो आज आलो, आज थोडासा थांबलाय, मस्तपैकी ऊन पडलेलं होतं. तर आता फायनली मित्रांनो परत ऊन गेलं आणि तिकडे डोंगराला बघू शकता, हा बघा तिकडे डोंगराला जोरसारखा केला आहे. तर फायनली मित्रांनो ह्याच्यामध्ये आम्ही रोपं लावायला बीज लावायला आलो. तर फायनली मित्रांनो त्या बांधावर मी जे रोपे ठेवलेले ना तुम्हाला दाखवले पहिल्या. मित्रांनो पाऊस जास्त आणि ऊन पण पडला ना, तर त्याच्यामुळे हे बघा इकडे सगळे कॉमन आणि मेले सगळे, हे बघा. तर फायनली मित्रांनो हे बघा सगळे मेले. आणि हे बघा बीज काय काय आणलंय बीज ते तुम्हाला दाखवतो. हे बघा शेंगदाणे आहेत, हे शेंगदाणे आहेत आणि ह्याच्यामध्ये सगळं बीज आहे इथे. तर फायनली मित्रांनो आम्ही हे पाल्या करून गेलो, म्हणजे आला करून गेलो आणि 4-5 दिवस एवढा लगातार पाऊस चालू होता ना की सांगूच नको. तर फायनली आज आलोय लावायला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा, बघा आम्ही कसं लावतो ते. त्याच्यामध्ये ह्या पिशवीमध्ये बघू शकता, हे बघा मी घरी रोप होतं ना थोडेसे, ते मी रोप घेऊन आला, हे बघा. तर चला फायनली कसं लावतो ते तुम्हाला दाखवतो. तर असे घ्यायचे, हे बघा इथे ठेवले आणि असे घ्यायचे आणि असे ह्याच्यामध्ये लावायचे. नंतरला मी मित्रांनो याला मांडव नातं करायला लागेल, पण तो अगोदर लावून घेऊ. तर असा सगळ्याला इकडे दाखव, इकडे दाखव. तर असाच मित्रांनो सगळ्याला हे सगळे आले दिसत ना, त्या सगळ्याला असाच प्रोसेस होणार आहे. तर चला फायनली पटापट लावून घेऊ ये, नंतरला दाखवतो तुम्हाला कसा नजारा दिसतो ते. चला फायनली. तर हा बघा हा मित्रांनो हा लास्ट रोपा आहे, हा शिराड्याचा रोपा आहे, हा लावतो इथे. तर बघू शकता हे बघा इथे लावतो. हा बघा, तर मित्रांनो असा लावायचा आणि अशी माती टाकायची. हा बघा असा मस्त झाला तो. आता एक महिन्यानी त्याला वेल निघतील मस्त. मग नंतरला मित्रांनो ह्याला मांडव करायला लागेल आपल्याला. बी काढलं आहे तर मित्रांनो आता फायनली रोप लावून झालं. आता फायनली बी लावा आपण. तर त्याच्यातचे बॉटल काढ, इकडे साईडला काढ. हे बघा इकडे बियाणं सगळं काढलं. तर मित्रांनो ह्याच्यातलं फक्त आपण गलके शिराडे आणि भेंडे असे लावू आणि तुरी दुसऱ्या. ह्या बघा ही पिशवी काढी ना, ह्याच्यामध्ये तुरी आहेत आणि वाल आहेत दुसरे. हे बघा, तर हे म्हणजे मित्राची आई ना, ती म्हणजे माझी आजी लागते, तर तिने दिलेले आहेत हे बियाणं सगळा, म्हणजे ही पिशवीमध्ये आहे ना हे. सो फायनली मित्रांनो बघू शकता, तर ह्या बघा माझ्या हातात तुम्हाला बाटली दिसत असेल तर त्याच्यामध्ये दुधीच्या बिया आहेत मित्रांनो, दुधीच्या. तर चला फायनली आपण त्या लावून घेऊ. बघा तुम्हाला मी हातात काढून दाखवतो. ह्या बघा, दुधीतून आपण सुरुवात करू. तर हे बघा मित्रांनो, ते आपण जे रोप आणले ना ते कमी पडलं ना, त्याच्यामुळे मी हे बिया लावतो आता, दुधीचे आहेत. तर इकडे नंतरला झाल्यावर आपल्याला मांडव करायला लागेल. तर आता लावून टाकू मित्रांनो. तसं बियाणं लावायचा सीझन गेला तर पुन्हा एकदा लावून टाकू. झाल्या झाल्या कारण की भाजी पण पावसाळ्यात भाजी पण भेटत ना, त्याच्यामुळे झालं पावसाळ्यात भाजी पण भेटत. इकडे बहीण शेंगदाणे लावते. ते मित्रांनो एक एक जागेवर दोन दोन टाकायला लागतात. तर हे सगळे इकडनं झाले शेंगदाणे लावून, आता इथे लावते. सो फायनली मित्रांनो सगळं दुधी लावून झाले. तर मित्रांनो बघू शकता इकडे गलका शिराडा दुधी आणि शेंगदाणे अर्धे लावून झालेत आणि अर्धे संपले. तर बहीण आणायला गेले घरी. तर आता फायनली मित्रांनो मी वाल लावतो. तर हे बघा, हे आजीने दिलेले वाल, तर तुम्हाला दाखवतो. म्हणजे लाकडं जळवतात ना त्याची ते हे सफेद सफेद दिसत असेल तुम्हाला, त्याला आम्ही भुरकुंडी बोलतो, म्हणजे राखाडी. तर ती लाकडं. हे बघा इकडे शेंगदाणे, तर शेंगदाणे हे बघा इकडे बहीण घेऊन आली. हे बघा थकली वाटतं. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये राखाडी मिक्स केले आणि हे बघा बहिणीने शेंगदाणे आणले. तर ते पहिले आणले ते संपलेले आणि हे दुसरे आणले, तर बहीण घरी जाऊन घेऊन आली. आणि हे बघा, तर आता हे शेंगदाणे आणि हे वाल हे सगळे लावून घेऊ. तर मित्रांनो अशी ही काडी घ्यायची आणि त्याच्याने असे करायचे आणि असे टाकायचे त्याच्यामध्ये. तर जेवढे आहेत ना वाल, जेवढे पुरतील ना तेवढे आपण लावून घेऊ. तर सो फायनली मित्रांनो सगळं शेंगदाणे आणि वाल लावून झाले. तर मित्रांनो ह्याच्याने मी खड्डा करतो आणि त्याच्यामध्ये ती बघा तिकडे बहीण तुरी लावते आणि हलके शिराडे वाल आणि भेंडे सगळे लावून झालेत. आता आम्ही तुरी लावायला लागलो. तर हे बघा इकडे तुम्हाला थोडं थोडं हे खोदलेलं दिसत असेल, ह्याच्यामध्ये वाल लावलेले आहेत आणि इकडे सगळे लावलेले आहे. पण आता सध्या नाही, जेव्हा रुजेल ना तेव्हा तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. तर चला फायनली लावून घेऊ पटापट. तर तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो. असे खड्डे करायचे आणि त्याच्यामध्ये तुरी लावायच्या. मग तर किती ग टाकतेस? तर मित्रांनो, खड्ड्यामध्ये एक खड्ड्यामध्ये तीन गोले सोडते. हातात दाखव तुरी. तर ह्या बघा मित्रांनो, हातात तुरी. तर सो फायनली मित्रांनो, तुरी लावून झाले. तर हे बघा इकडे आता मित्रांनो, पोरे आहे ते करवेली लावते. तर हे बघा, दाखव का हातात. तर हे बघा मित्रांनो, हातात आहेत करवेली आणि हा बघा इकडे डबा, तो बघा तिकडे डबा ठेवला आहे. तर मी मित्रांनो, माझी जी खुदली होती ना ती मित्रांनो त्याचा दांडाच मोडला. तर फायनली मी आता कोयता आहे ना विला, त्याच्याने खड्डे करतो. आणि पाऊस आहे तो मित्रांनो कामच काय करून देत नाही. तर मित्रांनो, फायनली बघू शकता, हे बघा ढग काळे काळे वातावरण, हे बघा कसं मित्रांनो, आणि वारा बघू शकता. तर मित्रांनो, फायनली आम्ही काम करायला आलो, म्हणजे बीज लावायला, पण आज पण काय आमचा चांगला दिवस नाही. पाऊस चालूच आहे, तर थोडा थोडा पाऊस चालू आहे तरी पण. तर मित्रांनो, हे बघा असे करवेली लावायचे. हे बघा खड्ड्यामध्ये 2-3 बिया टाकते आणि असा विरवू नको टाकू, डायरेक्टली असा डायरेक्टली लोटून घे मातीत, जसा टाईम फार होय. डायरेक्टली लोट असा, हां असा बस बस झाला. 3-4 बिया टाकली तरी हां. तर चला फायनली खड्डे करून घेऊ पटापट. तर हा बघा इकडे मित्रांनो मी खड्डे करतो. तर पावसाने पण जोर केलाय. सो फायनली मित्रांनो बघू शकता, तर बियाणं लावून झालंय. तर फायनली सगळी काय काय ह्याच्यात लावले तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, गलका, शिराडा, दुधी, भेंडी, वाल, तुरी आणि करेली हे सगळं बियाणं लावून झालं. तर फायनली मित्रांनो, फायनली सगळं बियाणं लावून झालं. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक सूचना देतो. तर मित्रांनो, येणाऱ्या सोमवारी तुम्हाला मी इथे जन्मतारीख देतो. तर येणाऱ्या सोमवारी माझा बर्थडे आहे, तर मला तुम्ही विश करा. तर कोण कोण माझा ब्लॉग बघतो आणि जर तुम्हाला माझा बर्थडे आठवण असेल ना, तुम्हाला विश करायचं असेल तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून विश करू शकता. तर तुम्हाला मी नक्कीच रिप्लाय देईन. तर मित्रांनो, माझा हा ब्लॉग कसा वाटला ते शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. तर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर फायनली चला भेटतो तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत माझी वाट बघा. तिथपर्यंत बाय बाय.